नमस्कार, आपण पाहत आहात SK news. आजच्या ताज्या घडामोडी याप्रमाणे.
मागील अनेक दिवसापासून प्रयत्नशील असलेले आमचे बंधू सोमनाथजी वैद्य साहेब आणि आमचे मार्गदर्शक श्री युवराज भैया राठोड साहेब, संस्थापक सोनाई फाउंडेशन, या दोघांनी मिळून एक आगळी वेगळी उपक्रम आपल्या जुळे सोलापूरमध्ये राबवत आहेत. त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. सोलापूरचं ओळख जसं आपण सिद्धारामेश्वरची यात्रा याच्या निमित्तानं बघतो, पंढरपूरची यात्रा बघतो, स्वामी समर्थांचं बघतो, तशी एक वेगळी उपक्रम जुळे सोलापुरात व्हावं या संदर्भात एक वेगळा कार्यक्रम आहे. त्याबद्दल आदरणीय युवराज भैया बोलतो.
27 तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भारत देशात दहीहंडीचा उत्सव केला जातो, पण मुंबई पुण्याच्या टीमला वेळ नसल्या कारणाने आपण 4 दिवस अगोदर घेतोय. सोलापूर हे उत्सवप्रेमी शहर असल्यामुळे काहीतरी आगळा वेगळा उपक्रम करण्यासाठी म्हणून सोमेशजी आणि मी आमच्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने असं ठरवलं की धुळे सोलापूरमध्ये आणि सोलापूरच्या लोकांसाठी एक पर्वणी असावी. मुंबईचे, ठाण्याचे, इंदापूर महिला सुद्धा टीम आहे आणि काही सिनेतारका येत आहेत. जवळपास 20 ते 30 हजारचा क्राऊड गृहीत धरला आहे आणि एवढ्या मोठ्या स्वरूपात आतापर्यंत कधीही दहीहंडीचा उत्सव झाला नाही. तरी सर्व सोलापूरच्या नागरिकांना मी असं आवाहन करतो की या दहीहंडीचा बघण्याचा आनंद घेण्यासाठी सगळ्यांनी यावं अशी मी विनंती करतो सगळ्यांना.
आपले संयोजक आणि मागील अनेक दिवसापासून सामाजिक उपक्रम घेणार आहेत. योगायोगानं श्रावण आला आणि सगळ्या गावात लोकांना प्रसाद वाटप असेल किंवा सामाजिक उपक्रम असेल, महिलांना रोजगार, उद्योग, व्यापार आणि छत्री वाटप असेल, सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी बस असेल. आपल्या लाडक्या बहिणीसाठी काल त्यांनी 500 महिलांना एक रक्षाबंधनची भेट दिली आणि ते स्नेहभोजन जवळपास 11,000 लोकांना दिले. तर असे उपक्रमशील आमचे बंधू सोमनाथजी सोमेश वैद्य साहेब आपल्या उपक्रमाबद्दल तुमच्याशी संवाद साधतो.
नमस्कार. हिंदू धर्मातील रूढी आणि परंपरा ह्या कायम टिकल्या पाहिजे आणि त्या वृद्धिगत झाल्या पाहिजे, म्हणून आम्ही येत्या जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर म्हणजे 3-4 दिवस अगोदर दिनांक 22 तारखेला संध्याकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत 8 या कालावधीमध्ये दहीहंडीचा उपक्रम ठेवलेला आहे. सोनाई फाउंडेशन व स्वयंशिक्षण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ही दहीहंडी भंडारी ग्राउंड सोलापूर येथे आयोजित केली आहे. या दहीहंडीला शहरातील जिल्ह्यातील साधारणपणे 3 आमदार आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. स्थानिक सर्वपक्षीय नगरसेवक पण या दहीहंडीला येथील पदाधिकारी येतील. तसेच आपल्या धुळे सोलापूर व दक्षिण ग्रामीणमधील साधारणपणे 10 ते 15 हजार लोक उपस्थित राहतील व दहीहंडीमध्ये दहीहंडीमध्ये सहभाग घेतील. तसेच मुंबई, पुणे, बारामती आणि ठाणेमधील प्रतिष्ठित जे नावाजलेले संघ आहेत ते पण या दहीहंडी उत्सवाला भेट देणार आहेत आणि आपला खेळ दाखवणार आहेत. ही दहीहंडी ही शासकीय नियमाप्रमाणे हा जो खेळ शासनाने त्यांच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे खेळामध्ये, त्याप्रमाणेच होणार आहे. आम्ही सर्व परवानग्या घेऊन हा खेळ आयोजित केलेला आहे. तसेच सर्व पक्षीय नगरसेवक आणि पदाधिकारी या दहीहंडीला उपस्थित राहणार आहेत. तरी माझे पत्रकार बंधू भगिनींना विनंती आहे की आपणही या दहीहंडी उत्सवास उपस्थित राहावे आणि आपण या दहीहंडी ची जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन उपक्रम करावे.